या ठिकाणी मला आवर्जून सांगायचंय की परवा त्याची बातमी झाली आणि ती बातमी मामा महारुद्र पाटलांनी प्रत्येक ग्रुपवरती स्वतः वैयक्तिक फिरवली. काय फिरवली? की राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर होता येतं हे नेता सांगतोय. पाटील, तुम्ही माझ्याकडनं उधार खडी घेऊन राष्ट्रवादीत होतो, कॉन्ट्रॅक्टर झाला होता. खरंय मामा? ह्या माणसाला दोन दोन वर्ष मी उधार खडी दिली आणि मामाने तिकडे जी जी कामं टाकली, सगळी ह्या माणसाने वैयक्तिक कामं मामा त्या ठिकाणी केली. का? तुम्ही कॉन्ट्रॅक्टर होता का नव्हता? तुम्हाला त्यामध्ये दोन पैसे मिळाले नव्हते. आम्ही कष्टाने कमवतोय. आम्ही अभिमानाने सांगणार अजून पण, आम्ही मामाकडे आल्यापासून आम्ही आमचा प्रपंच बळकट करण्यामध्ये मामाचा हात आहे. जिथं नव्हता तिथं नव्हताच, पण जिथं आहे तिथं मामांचा हात आमच्या प्रपंचामध्ये बळकट करण्यासाठी 100% आहे. आणि मामा, मला अभिमान वाटतो सांगायला की तुम्ही जरी आम्हाला कामं आमच्यासारख्या युवकांना दिली तरी आम्ही स्वतःचा त्यामध्ये कधी विचार करत नाही. आम्ही आमच्याबरोबर चार पोरं युवक जी व्यसनाधीनापासून बाजूला येतील आणि आमच्याबरोबर व्यवसायाला लागतील. तुम्ही आमच्या गावातील कुणालाही विचारा, माझ्याबरोबर फिरणाऱ्या प्रत्येक पोराचा कुठला ना कुठला मामा छोटा मोठा व्यवसाय मी करून दिलेला. का करून देऊ नये? त्यांनी पण आपल्याकडून दोन दोन पैशाची अपेक्षा करणं किंवा दोन पैसे त्याच्या प्रपंचासाठी मिळणं काय चुकीचं आहे? आपल्याला वाटतं की आपला प्रपंच बळकट व्हावा. मित्रांनो, सांगायला आनंद वाटतो, ज्या दिवसापासून मी मामाच्या संपर्कामध्ये आलोय त्या दिवसापासून मी आजपर्यंत सांगतो की इथून पुढच्या काळामध्ये जो सांगतो, मामा, ही जे लोक गद्दारी करणार आहेत यांच्यापासून तुम्ही सावध झाला, आता इथून पुढे सावध राहा. पण मी तिकडे पण राहिलो नाही मामा. जरी ही लोक तुमच्यापाशी वाटत होते तुम्हाला की ही माझी आहेत, माझी आहेत, मी माझ्या डोळ्यांनी बघितलेली आहेत. रात्री कुणा कुणाला किती किती पैशाच्या बॅगा जायच्या आणि त्या दिवसाच्या त्या दिवशी ही लोक कुठं असायची, ही मला फोन करून काय सांगायची. मामा, ह्यांना असं वाटतंय आता की ह्यांनी जे आता ज्यांना नेता म्हणतात त्या नेत्यांबद्दल काय काय बोलत होते. मला ज्या गोष्टी बोलायच्या त्या गोष्टी मी पुढच्या कुठं बोलून दाखवेल. मामा, मला इथून पुढे तुम्हाला एकच सांगायचंय की हे महारुद्र पाटील, फिरुद्र पाटील असली काय बोलतात ह्याच्याकडे तुम्ही काही मात्र लक्ष देऊ नका. आणि आबा, हे तुम्ही बोलायचं सुद्धा लायकीचं नाही. म्हणजे तुम्ही तालुक्याचे अध्यक्ष आहेत, हे आमच्यासारख्या पोरांकडे सोडून द्या. इथून पुढे ह्याच्या अंगावचे कपडे कसे काढायचे आणि कसे फाडायचे हे आम्ही बघतो. त्यामुळे तुम्ही कोण कोणाला कोण कमिशन घेताय म्हणाल, कोण कोणाला कमिशन एजंट म्हणाल. परवा कोण आमचे मित्र प्रशांत पाटील, त्यांनी आजच्या ग्रामपंचायतच्या बॉडीने आणि सगळ्या सोसायटीच्या लोकांनी मामाचे नेतृत्व मान्य केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तर तिकडे एक जण कोणतरी बघायला म्हणलं की बाबा कमिशनवाली टोळी एकत्र आली. अरे बाबा, नो, 4000 कोटीची कामं या तालुक्यात झाल्या, त्यावेळेस तुम्हाला दुसरं कुठलं काम आता बोलायला राहिलेलं नाही. म्हणून फक्त एवढंच म्हणायचं, लोकांच्या मध्ये विष करायचं की बाबा ही फक्त कमिशन घेतात आणि कामं करतात. बाबांनो, कोण कमिशन घेत आहे कोण नाही जनतेला चांगलं माहित आहे. कुणी काय घेतलं आणि कुणी काय कामं केली ही जनता चांगली ओळखून आहे. इथून पुढच्या काळामध्ये मामा, तुम्ही हे जे रस्ते आणि हे जे विकास चालू आहे असं जर चालू ठेवलं तर मामा, मला वाटत नाही की तुमच्या पुढे कुठला उमेदवार या ठिकाणी उभा राहण्यास धाडस करतो.